आणि म्हणून रामचंद्र प्रभूला सांगायले विश्वामित्र, देशोदेशींच्या भूपाळा, अनेक राजांना पाठविलंय मूळ जनकानं ह्या पणासाठी, म्हणून ते सुद्धा येणार आहेत. दशरथाला पाठविले, तुमच्या वडिलांनाही पाठविले, पण तुम्ही त्यांच्या सोबत नसल्यामुळं त्यांना दुःख व्हाले, विवळ दुःखामध्ये विवळायले ते, तुम्ही नाहीत ना, म्हणून रामा मला वाटायला आता तुम्ही माझ्यासोबत चलावं. विश्वामित्र आलेलं पत्र त्याचा सविस्तर वृत्तांत सांगू लागले रामाला, लक्ष्मणाला. पुढं काय काय केलं मग?
आम्ही ऋषीवर्य समस्त अवश्य गाऊ गाथेत, तुम्ही यावे आम्हा समवेत. आज्ञा समर्थ म्हणे श्रीराम.
राम आज्ञा मोडणारेच नाहीत ना. आज्ञा समर्थ राम म्हणे, आम्ही जातो म्हटले, ऋषी आलेत, राजे आले, सगळे आलेत, आम्ही जावं असं म्हणतोय, तुम्ही आमच्या सोबत यावं. आज्ञा मोडणारच नाही तो. रामचंद्र प्रभूंच्या जीवनामध्ये सावत्र आईनं घेतलेलं वचनाची आज्ञा मोडली नाही. भरताला जाता जाता सांगितलं होतं, दुष्ट म्हणू नको कैकईसी किंवा तुझ्या मातेशी म्हणू नको बरं का. सीतेला सुद्धा सांगितलं, तू राहा इथं, दुष्ट म्हणू नको. एवढं उलट बोलून उलट बोलणारे असेल तर त्याचा विचार करायचा नाही गुरुजी, बरं का. वाईटांचा कधीच विचार करायचा नाही, चांगल्याचाच विचार. मला ते बोललं मी मंदिरावर जाणार, तसं नाही, तुझा परमार्थ जाईल ना. हे असं जास्त झालंय परमार्थामध्ये. हे कोण केलं? महाराजांनीच केलंय बरं का. म्हणून जास्त काळ टिकणार नाही हे सगळं. हे सुरू आहे, गरज आहे.
बरोबर.
अरे परमार्थात कशाला आलात तुम्ही? समाज सुधारणा करण्यासाठी आलात, ठीक आहे, थोडं घ्या ना. फार झालं शिंदे मामा हे, त्याला कुठंतरी पायबंद असला पाहिजे. प्रमुख माणसांनी हे सांगितलं पाहिजे, पण सांगणार बग्याची भूमिका सध्या सुरू आहे, पण बोललं पाहिजे ना कोणीतरी. म्हणून आम्ही येतो बरं का, चला म्हणले तुमची आज्ञा.
गुरु आज्ञा परिपालन हे सकळ भाग्य निजभूषण, सकळ कल्याणाचे कल्याण गुरुवचन शिष्याशी.
किती देव बाप्पा ही वय आहे. गुरु आज्ञा परिपालन, गुरुची आज्ञा परिपालन करायची. हे भूषण शिष्यासे भूषण आहे महाराज. कुठली आज्ञा असो, ते नाथ आहेत ना, त्याच्यापैकी एकाचा डोळा मागितला बघा. हा हा डोळा गोरक्षांचा देतो म्हणले, तुम्ही मागा लाव ना, काय हरकत आहे. गौतम बुद्धांनी आपल्या शिष्यांना मागितलं बरं का, लहान नाहीत ते, मागितल्याच्या नंतर द्यायला तयार झाले. त्याला शिष्य म्हणायचंय, आम्ही काहीच देत नाही. गुरु आज्ञा परिपालन हेची भूषणा माझी भूषण. भूषण आहे ना ते, गुरुने सांगितलं एवढी पंगत घ्या, घ्यायची, काय हरकत नाही, आपलं नुकसान झालं तरी हे काम करा, काय हरकत नाही. इथलं रामायण चालू आहे, अच्युत महाराजांनी सांगितलं ना तुम्हाला, ते ऐकायचं. ते परंपरेतले आहेत, त्यांचा स्वभाव नाही पटू द्या, त्यांनी सांगितलंय ना ते काम शिंदे मामा करायचं, परंपरेमधले असल्या म्हणून तेची
सलगी सलगी धाकुटा हेवलो, धाकुटा हेवलो, परमार्थी तो न म्हणावा आपुला.
हा सलगी धाकुटा हा परमार्थी म्हणून तिथं धाकटा नाही, जवळचा नाही, सलगी म्हणजे जवळचा नाही असं काही मानायचं नाही. योग्य आहे ना ते केलंच पाहिजे. म्हणून एवढं शिष्याला एकंदरीत मोठेपण गुरुला येतं बरं का. ऐका
तुझे निशिष्यत्वे माझी थोरी, तुआ अवश्य यावे तेथ वरी.
हो,
सकळ राजे सभे माझारी, तू मुख्य मुकरण होशील.
तू कसा होशील? मुख्य मुखरण होशील. आमची आज्ञा तुम्ही नाही म्हणू नका, गुरुची आज्ञा मोडायची नाही, पतीची पत्नीनं आज्ञा मोडायची नाही, कसाही असला तरी त्याची अवहेलना करायची नाही. एकदा स्वीकारलाय ना, पहिल्या वया होत्या माई एक म्हणून दाखवतो आता, अवज्ञाच करायची नाही. दुबळा भ्रतार नको करू सहेळना, कपाळीच कुंकू सोनं दिल्यान मिळना. किती चांगलं होतं जात्यावरल्या वया होत्या. हा अरे मिळत नाही माय, तुला वाटायलंय का? अवज्ञा करत जाऊ नका, काही बोलत जाऊ नका, बोलायचं नाही, फार महत्वाचं आहे ते. माऊलीने वही टाकले, साच आणि मवाळ, मिथुले आणि रसाळ, शब्द जैसे कल्लोळामृताचे. तुमचा शब्द ऐकतच राहावा वाटावा, किती वाजले हे काही ध्यानातच येऊ नये, असे शब्द असले पाहिजेत महाराज. माया <laughs> बाबू हे माझं सुरू.
ऐसे ऐकोणी गुरुवचन सद्गुरु समवेत आपण. रथारूढ राम लक्ष्मण मिथिलेशी प्रयाण महोत्साही.
गुरुच्या गुरुजी तोंडातनं वाक्य ऐकलं, ऐसे ऐकोनी गुरुवचन, आनंद वाटला रामाला. हरकत नाही म्हणले, तुम्ही जिथं नेताल तिथं आम्ही यायला तयार आहेत. विवेकानंदांना रामकृष्ण परमहंस म्हटले, तुला गुरु करून घ्यायचंय का मला? मी मागेही सांगितलं होतं तुम्हाला, घ्यायचंय तर एक कर, त्या काली मातेकडे जा आणि काली मातेकडे न जाऊन तू एकदा तिच्या समोर उभा राहा. कारण तिकडं दक्षिण भारतामध्ये देवींची सगळ्यात जास्त मोठी आराधना केली जाते. आणि मग तिला माग अगोदर, हे माझं जाऊ दे, गरिबी जाऊ दे, तमुक जाऊ दे, मग तिनं काय दिलं हे मला येऊन सांग. हा, ते आठवलंच नाही की तिच्या समोर गेल्याच्या नंतर, या देवीच्या समोर गेलं ना, या कुंदे तुषारहार धवला, या शुभ्र वस्त्रावृता, या विना वरम दंड मंडित करा.
या शुभ्र वस्त्र या करा या श्वेत पद्मासना.
है की नाही? म्हणून हे देवी मला हे दे. गेल्याच्या नंतर मागायचं वेगळंच होतं, मागितलं काय? ज्ञान दे, वैराग्य दे, आणि हे देवी मला भक्ती दे. तीन गोष्टी मागितल्या महाराज, तीन गोष्टी मागितल्या. मागायचं वेगळंच होतं, ज्ञान दे बर का मला देवी, मला वैराग्य येऊ दे, मला एकंदरीत भक्ती हा मध्ये येऊ दे. काय मागितलं महाराज? म्हणले आले परत, आणि आल्याच्या नंतर होय काय मागितलं सांगितलं असं. हा म्हणले आता शिष्यत्वाला तू पात्र आहेस बघ. मग करून घेतलं. मळकट होते ते सगळे, मळकट सगळे परमहंस म्हणजे, पण ज्ञानी होते ना. माणसं ज्ञानी लागतात. म्हणून तुमची आज्ञा आहे, रथावर बसले आणि रथावर बसल्याच्या नंतर उद्याला आता ते रथावर कसे कसे जाणार आहेत, हा कंटाळवाणं होऊ नये. कारण डॉक्टरला कळावा ताप, वक्त्याला कळावा श्रोत्यांचा संताप.
10 मिनिटं घ्यायची का?
होय, संताप कळावा ना, वाचा.
हा, सगळ्यांचं मत. हा.
रथारूढ रामचंद्र अवघे करती जय जयकार. ऋषी समवेत रघुवीर अति सत्वर निघाला.
अति सत्वर निघाला, रथारूढ झालेत बर का. ऋषी सहित रामचंद्र विश्वामित्र आहेत सोबत, रथावर बसलेत आणि बसल्याच्या नंतर सगळ्यांनी जय जयकार केला. का? रामचंद्र प्रभू चाललेत ना, चांगल्या कामाला चाललेत आणि चांगल्या कामाला जात असताना जय जयकार केला बर का. आता सुद्धा जय जयकार होतो माऊलींचा. कुठं? आळंदीमध्ये विमानाची दाटे पुष्पांचा वर्षाव कोण करते?
पुष्पांचा वर्षाव स्वर्गावनी
स्वर्गी हुन देव करिता ते.
करिता ते
ते काही मामा म्हणून करतेत का? नाही ना. माऊलींनी एवढं ग्रंथ लिहिले, काय आपदा सोसल्या माझ्या माऊलींनी. संतांनी फार आपदा सोसल्या गुरुजी. आपल्याला काहीच नाही ना, सगळं भेटतंय ना. काय आपदा आहेत शिंदे मामा, सगळं आहेत आहे तरी आपण करत नाहीत. खापर मिळू दिलं नाही, तुम्हाला सगळ्यांना माहित आहे, तरी त्यांच्यावर उपकार केले. जे खळांची व्यंकटी सांडो, हा अरे त्याच्यातला खळपणा जाऊ दे म्हणले. काय माऊलींची वाचल्याच्या नंतर तुम्हाला समजेल, दररोज 5 वय वाचत जमाय, नित्यान हरिपाठ तुम्ही तर घेताय, पण नित्य नेम नामी ते प्राणी दुर्लभ, लक्ष्मी वल्लभ तया जवळी प्राप्त होते. बसले बर का, जय जयकार केला आणि निघाले. कुठं? मिथिलेकडे जाण्यासाठी. काय केलं पुढं?
मिथले आरते पंचयोजनी मुनी राहिले कुशोपवनी. बैसल्या ऋषी जिया श्रेणी राम सुखासनी उपविष्ट.
आणि म्हणून आले मिथिलेच्या एकंदरीत 5 कोसावर अलीकडं, तिथं थांबले अनेक जण, कारण लागलीच आपण जाणं बरोबर नाही ना. काही सन्मान मान ज्या अर्थी आमंत्रण दिलंय त्या अर्थी वराड जाईना महाराज, ते घागर घेऊन जावं लागते त्याला. आता ती पेत नाहीत, ती बिसलऱ्या मागते, ते दुसरं मागतेत, पण सन्मान आहे ना.
बरोबर.
वराड आलं का नाही हा, म्हणून त्या तिथं थांबले, बरेच जण थांबले, ऋषी थांबले.
हो.
कोण पुढे जाणार आहे ऐकूया.
तेची उपवनी एके कोणी श्रीराम आश्रम देखे नयनी. वृक्ष खाकरले पळी पाणी आश्रमी कोणी असेना.
त्या ठिकाणी थांबलेले. थांबल्याच्या नंतर रामाची दृष्टी गेली. म्हणले हे वन खाकरून गेलंय, पानं नाहीत, झाडं व्यवस्थित दिसत नाहीत, खाकरून खाकरून पुष्प नाही त्यांना, काहीच नाही. दृष्टी गेल्याच्या नंतर मनात शंका येते ना, का झालं असेल, कशामुळे झालं असेल. मग राम आता कुणाला विचारतात का झालंय, ऐकूया.
ऐसे देखोनी रघुनाथ पुसे ऋषीस व्रतांत.
हो,
म्हणे हे का दिसे वन उपहत, हा वृत्तांत सांगा मज.
आता देवाला काही माहित नाही का? सगळं माहित आहे ना. हा, मुंगी के पाव में घुंगरू बजता वो ही ईश्वर. अल्ला कशाला म्हणायचं दादा, सुनता है, त्याला माहित आहे सगळं. तरीही राम आज्ञाधारकपणे ऋषीला विचारलेत, ऋषीवर्य मला एक कळना, ह्या वनात आलोत आपण, पण एवढं खाकरलंय, पुष्प दिसत नाहीत, फळं दिसत नाहीत, फुलं दिसत नाहीत, हे कशानं झालं बरं? काय काही शाप होता का कशाचा? काय झालं मला सांगा. आणि हे सांगत असताना 3-4 वया घ्या, उद्याला आहे मी औरंगाबादला सकाळी जाणार आहे, लगेच काम झालं की येणार आहे, उद्याच्या दिवस आहे आणखीन.
येथे वस्ती नाही मनुष्याशी, पक्षी वाळिले वृक्षाशी. आश्रमी नाही मुंगी माशी, उपहती ऐसी का दिशे.
बघा गुरुवर्य, इथं मुंगी दिसत नाही, पाखरू दिसत नाही, नवे नवे पक्षी दिसत नाहीत, कशाला येतील? इथं तुमच्याकडे इतकं सुंदर आहे, किलबिलाट असते महाराज, आम्हाला दुपारी झोप येत नाही, इतकी लेकरं हेन तेन काय, आम्हाला सवय आहे ना थोडी. म्हणलं बाबा इतके का इथं सगळं आहे म्हणूनच ना. मग हे खाकरून गेलंय, का गेलंय, कुणाचा शाप लागलाय, हे उद्ध्वस्त का झालंय? विश्वामित्र महाराज ऋषीवर्य तुम्ही सांगा ना मला. अदबीनं गिनतेनं कोण विचारले? राम विचारलेत. उद्याला ते सगळं सांगणार आहेत. श्लोकाला आल्याच्या नंतर थांबा.
ऐसे पुसता श्रीरामाशी, पूर्वकथा सांगे ऋषी.
हा
हे आश्रमी ऐलेशी आश्रमवासी गौतम.
हा म्हटले रामा बरं प्रश्न केला. हा प्रश्न केल्यामुळे मला आता उत्तर द्यावंच लागेल. प्रश्नच करीनात विद्यार्थी, काही कळच नाही ना, काय सांगावं, मला सर्व्हिस नग वाटाली, पण पैसा यायलाय ना.
अहिल्यासी गौतमे शापिले दोहीसे. तैपासून आश्रमाशी वस्ती कोणाशी असेना.
बरं का रामा, तय पासोनी अहर्निशे इंद्रानं एकंदरीत लबाडी केली, तुम्हाला माहीत आहे सगळ्यांना. लबाडी केल्याच्या नंतर गौतम आले, पाहिलं, अहल्येला शापत देऊन टाकला. आणि मग तेव्हापासनं रामा ह्या वनामध्ये काय झालंय, उद्ध्वस्तपणा आलाय. पशु नाहीत, पक्षी नाहीत, फुलं नाहीत. हा पतीचा एवढा शाप लागतोय माय. म्हणून पतीच्या मता हा पहिलं काम करायचं माय, पतीचं मोडायचंच नाही. भले आपलं आयुष्य गेलं तरी हरकत नाही. आता तरी निदान, आता तरी, आता उघडी डोळे, जरी तुझ अद्यापि न कळे. आतापर्यंत कळालं नाही, बोलून बोलून बोलणारे नाही तुम्ही शहरातले आहेत, आमच्याकडे वैजंता वहिनी आहे.
येस.